नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative या उपक्रमामध्ये. आजचा जो आपला मराठीचा टॉपिक आहे तो म्हणजे काय, केवल प्रयोगी अव्यय. आणि आपलं सध्या चालू आहे शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीमधला शेवटचा जो सब टॉपिक आहे तो म्हणजे काय, केवल प्रयोगी अव्यय. तर बघा, केवल प्रयोगी अव्यय अगोदर व्याख्या बघण्याच्या अगोदर साधी सोप्या भाषेमध्ये आपल्या भाषेमध्ये समजून घ्या, चौकातल्या भाषेमध्ये. ते म्हणजे काय, केवल प्रयोगी म्हणजे अशी गोष्ट जी आपल्याला प्रत्यक्ष दिसल्यानंतर अथवा आपण ऐकल्यानंतर आपल्या मनातून त्या गोष्टीबद्दल ज्या उद्गार बाहेर पडतात, अचानकपणे मनातल्या भावना जशा बाहेर पडतात, ते मनातल्या भावना बाहेर पडणे ज्या शब्दामध्ये बाहेर पडतात त्या शब्दाला म्हटलं जातं काय, केवल प्रयोगी अव्यय. समजलं तुम्हाला एक गोष्ट? मनातल्या भावना अचानकपणे बाहेर पडणे त्या शब्दांना म्हटलं जातं काय, केवल प्रयोगी अव्यय. आता बघा व्याख्या काय आहे. केवल कधी कधी मनात दाटून आलेल्या आश्चर्य, हर्ष, शोक, तिरस्कार यासारख्या भावनांना उद्रेक यासारख्या भावनांचा उद्रेक होऊन, यासारख्या भावनांचा उद्रेक होऊन माणसाच्या मुखातून त्या त्या भावना व्यक्त करणारे एक दोन शब्द अचानक बाहेर पडतात, असे उद्गारवाचक अव्यय म्हणजे काय असेल, केवल प्रयोगी अव्यय. समजलं काही गोष्ट? आपण बघा अचानकपणे साप बघितला, अरे बापरे म्हणतो, म्हणतो काय, अरे बापरे जे शब्द निघणार आहेत ती असणार आहे काय, केवल प्रयोगी अव्यय. आपल्याला एखादी दुःखद घटना कळाली फोनवरती, अरे रे असं व्हायला नको होतं, अरे रे रे जे पडलं शब्द ते काय असणार आहे, केवल प्रयोगी अव्यय. समजलं का? आपण कधी कधी बघा तुम्ही आता क्रिकेट बघत आहे आपण, अचानकपणे आपल्या आवडत्या प्लेयरने एकाने सिक्स मारलं, नंतर वाह असं करतो बघा आपण, हे जे वाह आहे हेच काय आहे, केवल प्रयोगी अव्यय. समजले का? कधी एखादा तिरस्कारणीय व्यक्ती आपल्या समोर आली जिथं आपल्या मनामध्ये खूप राग आहे, त्याला तर आपण तिला म्हणतो छी हट हट म्हणतो का नाही? ही ज्या अशा गोष्टी आहेत हे सगळं काय येतं, केवल प्रयोगी अव्यय आहेत. समजले का तुम्हाला? ज्या मनातल्या भावना असतात त्या मनातल्या भावना बाहेर पडणे म्हणजे केवल प्रयोग अव्यय. ओके, पुढे बघा आता, उत्कृष्ट भावनेच्या क्षणी मुखाद्वारे काही उद्गार बाहेर पडतात, त्यातून कोणती तरी भावना व्यक्त होते, बरोबर, कोणती तरी भावना व्यक्त होते, अशा उद्गारवाची शब्दांना काय म्हटलं जातं, केवल प्रयोगी अव्यय. समजलं? साधी सोपी वाक्य आहे. ओके, आता उदाहरण बघा. वाह वा छान यश मिळवलं. बघा वाह वा काय छान यश मिळवलं, इतकंही बोलू शकलं असतं, पण आपल्या भावना असतात ना, आपण भावना असं एक्सप्रेस करतो लगेच, बरोबर, कारण का त्याचं यश बघून आपल्याला आनंद झालेला असतो. समजलं का? भावना एक्सप्रेस करणे म्हणजे काय, वा वा छान यश मिळवलं, अरे रे रे विराट आउट झाला. समजलं का तुम्हाला? हे दुःखद घटना झाल्यासारखं झालं, बाप रे केवढा मोठा साप आहे.
बापरे केवढा मोठा साप आहे, आपण म्हणतो ना बापरे बघितला बघितला. ओके, तशा प्रकारची अवस्था. शाबाश हे काम तू केलंस, त्याच्याबद्दल प्रशंसा करायची त्याची आपल्याला, शाबास हे काम तू केलंस. ओके, छे छे मला नाही आवडले ते, है ना, भावना आहे ना, मला नाही आवडले ते, एवढी सुद्धा शब्द बोलू शकला असतो, पण आपल्या भावना बरोबर, छे छे मला नाही आवडले ते, अ हा हा किती सुंदर देखावा, अरे रे रे फार वाईट झाले, दुःखद घटना कळाली एखादी, बरोबर, अगं बाई तुम्ही पण, सी कितीही घाण, असे म्हटलं असतं कितीही घाण आहे, तरी सुद्धा भावना बरोबर सीच्या माध्यमातून बाहेर पडले. ओके ठीक आहे. व्याकरणकाराच्या व्याख्या, व्याकरणकाराच्या व्याख्या काय येतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर काय म्हणतात? जेणेकरून मानसिक विकारांचा उद्शोध होतो, जसे उद्गार रूप शब्द, जी अव्यय वाक्यात अन्वय पावणारा अर्थ दाखवित नाही किंवा वाक्या वाक्याचा संबंध भासवित नाही, तर केवळ बोलणाऱ्याच्या मनातील हर्ष म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, शोक आहे, दुःखद एखादी घटना आहे, आश्चर्यचकित काहीतरी घटना घडलेली आहे, बरोबर, अनुमोद आहे, इत्यादी वृत्ती मात्र दर्शवतात, त्यास काय म्हटलं जातं? केवल प्रयोगी अव्यय. कोणाच्या माध्यमातून? हे चिपळूणकरांनी म्हटलेलं आहे ते. ओके, ज्या अव्ययांचा वाक्याचे काही संबंध नसतो, म्हणजे ते जर शब्द नसले तरी सुद्धा वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, अथवा असं समजा की जे सांगायचे आहे ती गोष्ट सांगता येते, पण आपल्या भावना आपण ज्या पद्धतीने एक्सप्रेस करतो ते नसले तरी काही संबंध नसतो त्या वाक्यांचा, पण ते भावना असल्यामुळे ते काय बाहेर पडतात. ज्या अव्ययांचा वाक्याची काही संबंध नसतो म्हणजे ज्याच्याशिवाय वाक्यामध्ये अर्थाचा काही एक उणीव भासत किंवा जी वाक्यांचाही संबंध दाखवत नाही, तर केवळ बोलणाऱ्याचे, जो व्यक्ती बोलणार आहे त्याच्या मनातील हर्ष, शोक, वृत्ती दाखवितात, ती केवळ प्रयोगी किंवा उद्गारवाचक अव्यय आहेत. समजलं? हे दामले सरांच्या मते आहे. आणि त्याचा अर्थ काय होता यांचा, की अशा पद्धतीनं कसं कसं मनातल्या भावना, हर्ष, शोक, वृत्ती. समजलं काय? ओके. आता केवळ प्रयोगी अव्ययांची वैशिष्ट्ये पण आहेत. आपण बघितलंय अविकारी जात आहे केवळ प्रयोगी अव्यय, बरोबर, अविकारी जात आहे. काय आहे केवळ प्रयोगी अव्यय? अविकारी जात आहे. केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे मनातील भावनांचे अकस्मात, अकस्मात म्हणजे काय माहित आहे का, जशी कंडिशन आहे, जशी आपल्या पुढे एखादा विषय आहे, त्या विषयाला बघितलं आपण, त्यानंतर त्या विषयाला बघितल्यानंतर जी भावना बाहेर पडणार आहे, अकस्मात अचानकपणे जी भावना बाहेर पडणार आहे. उदाहरणार्थ तुम्ही बघा, आपल्या पुढे ऍक्सिडेंट झाला, आपण लगेच का नाही शोक व्यक्त करतो, अरे रे रे वाचवा त्यांना, अरे रे रे रे, फक्त वाचवा त्यांना म्हटलं तरी चाललं असतं, समजलं का? अरे रे असं व्हायला नको होतं. ह्या ज्या भावना आहेत अकस्मातपणे बाहेर पडलेल्या असतात, म्हणजे कसं की अचानकपणे. ओके, केवळ प्रयोगी अव्ययाला विभक्ती प्रत्यय किंवा तत्सम प्रत्यय लागत नाहीत. केवळ प्रयोगी अव्ययाला विभक्ती प्रत्यय लागत नाहीत किंवा कसल्याही प्रकारचे प्रत्यय लागत नाहीत. ओके, हे वाक्य लक्षात ठेवा बरं. हे वैशिष्ट्य तुम्हाला ग्रुप बी ला आणि ग्रुप सी ला विचारतो.
केवल प्रयोगी अव्यय ज्या वाक्यात प्रयोग करते त्याचा वाक्याशी संबंध नसतो. म्हणजेच केवळ प्रयोगी अव्यय ज्या वाक्यात आहे त्याचा वाक्याशी काही संबंध आहे का? फक्त किती मोठा साप आहे एवढे म्हणू शकलो असतो आपण, तरी अरे बापरे किती मोठा साप आहे, अरे बापरे बाजूला करा, तरी सुद्धा वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे का नाही? त्या वाक्यावरून कळत आहे तुम्हाला काय सांगायचंय त्यांना, बरोबर? तरी सुद्धा आपण अरे बापरे म्हणतो. म्हणजेच काय, केवळ प्रयोगी अव्यय ज्या वाक्यात प्रयोग करते त्याचा वाक्याशी संबंध नसतो. उद्गारवाची शब्द वाक्याच्या सुरुवातीलाच येतात व ते शब्दानंतर उद्गार चिन्ह येते. उद्गार चिन्ह म्हणजे का अशा पद्धतीचं, समजलं का? अशा पद्धतीत केवळ प्रयोगी अव्ययाच्या वाक्यात कर्ता, कर्म, क्रियापद काहीच नसते. केवळ प्रयोगी अव्ययाच्या वाक्यात कर्ता, कर्म, क्रियापद काहीच नसते. वाक्य म्हणजे केवळ उद्गार असतात व त्यात सर्व वाक्याचा पूर्ण अर्थ सामावलेला असतो. त्यामध्ये काय काय नसतं? कर्ता, कर्म, क्रियापद असे काहीच नसते. केवळ प्रयोगी अव्ययांच्या वाक्यातील तर कोणत्याही पदाशी संबंध नसतो. बहुतांश केवळ प्रयोगी अव्यय वाक्यारंभी म्हणजे सुरुवातीला येतात व त्यापुढे उद्गार चिन्ह येते. अब मला आश्चर्य वाटते, बरोबर. बहुतेक सर्व शब्द अविकारी असतात, त्यांना लिंग, वचन, विभक्ती वगैरे विकार होत म्हणजे ते त्यानुसार काय होत नाही तर बदलत नाहीत. समजलं काय? साधं सोपं. ओके. अपवाद, संबंध म्हणजे संबोधन म्हणजे काय बघा, आपण बघितलं होतं विभक्ती प्रत्ययामध्ये संबोधन आहे. संबोधन म्हणजे हाक मारणे, बरोबर. आपण एकाला हाक मारताना कसं म्हणतो, अरे इकडे ये, अगं इकडे ये, अहो, बरोबर. अशा प्रकारचं संबोधन करतात. ओके. केवळ प्रयोगी अव्यय यांचा वाक्याशी त्याचा संबंध नसला तरी, वाक्याशी संबंध नसला तरी माणसाच्या मनातील भावना, विकार, उद्रेक, उमाळा, प्रतिक्रिया ह्या अभिव्यक्ती करण्याचे महत्वाचे कार्य ते करते. म्हणजेच केवळ प्रयोगी वाक्य अव्ययाचा साधा सोपा अर्थ लक्षात ठेवायचा, त्याचा त्या वाक्याशी संबंध जरी नसला तरी आपण ज्या भावना व्यक्त करतो त्यातून आपल्याला कळतं की आपल्याला दुःख झालेलं आहे, आपल्याला त्या शोक व्यक्त करत आहे आपण, किंवा आपल्याला एका नाही त्याच्यामध्ये एखादी गोष्ट हसण्यासारखी आहे तर आपण त्याला हसून दाद देत आहे, पुढे प्रतिक्रिया देत आहे आपण, आपल्या भावना आहेत त्या त्या एखाद्या गोष्टीबद्दलच्या. समजले का? त्याचा वाक्य संबंध नसला तरी त्या महत्वपूर्ण असतात. ओके, पुढे बघा. केवळ प्रयोग अव्यय शैली म्हणून त्यामुळे वाक्य सुशोभित होते. शैलीमध्ये भावनिक गुण निर्माण होण्यास या उद्गारवाची अव्ययाची काय होते, मदत होते. उद्गारवाचक शब्द स्फोट आहे, अचानकपणे बाहेर पडणारा, ते त्या परिस्थितीत एकदम आपोआप बाहेर पडतात. ते शब्द भावनेचा उद्रेक असतात, स्फोट असतो, उमाळा असतो, ज्याचा वाक्यातील इतर शब्दाशी संबंध नसतो. परत परत सांगत आहे, केवळ प्रयोगी अव्ययामध्ये जे शब्द वापरलेले असतात त्याचा वाक्याशी संबंध नसतो, पण त्या शब्दामुळे कारण त्या वाक्याला एक वेगळा अर्थ प्राप्त होतो. कारण का, आपल्या मनामध्ये साचलेल्या अथवा मनामध्ये असलेल्या भावना बाहेर उद्रेक होतात, स्फोट होतो त्याचा. समजले गोष्ट? ओके. आता बघा, केवळ प्रयोगी अव्ययाचे काय तर प्रकार आहेत. प्रकार कशावरून आहेत ते? भावनेवरून, बरोबर? फिलिंग्स वरून प्रकार आहेत. बघा आता काय ते. हर्षदर्शक, बरोबर? हर्षदर्शक आहे किंवा हर्षद्योतक आहे. वा वा, आमचा मित्र शालांत परीक्षेत पहिला आला. ओके, हर्ष आहे ना, आनंदाची गोष्ट आहे ना. ओके, वा काय सुंदर हे फूल आहे. ओ हो, किती सुरेख चित्र आहे. आपण म्हणतो ना ओ हो, ओके, तसं. हा हा, या हिरव्यागार सृष्टीने मन सुखावले आहे. हे काय तर आपण आनंद व्यक्त करत आहे, आपण हर्ष व्यक्त करत आहे. वा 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 वाव, आपण म्हणतो ना वाव. ओके, आपला सैफ अली खान म्हणतो तसा. ओहो, आहा, आहा हा, हे सगळे काय ते हर्ष व्यक्त करणारे आहेत. ओके, समजलं? हर्ष व्यक्त करणारे. पुढचं बघा आता, शोकदर्शक. शोक म्हणजे काय? असं काहीतरी म्हणजे असं दुःखद घटना घडलेली आहे किंवा दुःख झाल्यासारखं आहे आपल्याला. ओके बघा, अरे रे रे, भारताने सामना गमावला. दुःख झालं ना, भारत मॅच हरला, दुःख झालं. दुःख कशा पद्धतीने व्यक्त झालंय? अरे रे रे, समजलं? हाय हाय, खूप वाईट झालं. आपण म्हणतो नाही का दुःखद घटना आपल्याला कळाली की. नंतर आई ग, किती छोट्या बाळाला उन्हातून घेऊन चालले. एखादं बाळ उन्हातून घेऊन चालले, आपल्याला वाटतं भयानक ऊन पडलेलं आहे, त्यामध्ये एखादा बाळ चाललेलं तर आपण म्हणतो की काय म्हणतो, आई ग किती छोट्या बाळाला उन्हातून घेऊन चाललेली आहे. त्यानंतर हाय, अखेर वाघानं त्या हरणावर झडप घातलीच. दुःख व्यक्त करायचे आपणाला, आपणाला एका नाही त्या हरणाला वाचवायचं होतं, पण शेवटला काय झालं की त्या वाघानं हरणावरती काय केलं, झडप घातलीच. दुःख कसं व्यक्त केलं आपण, हाय म्हणून. समजले? हे शब्द आले तरी कोणत्या प्रकारचे असणार आहेत? शोकदर्शक. अरे रे रे, हाय हाय हाय, अगाई, देवा देवा, हे सगळे काय आहेत? शोकदर्शक आहेत, शोक व्यक्त करणारे आहेत, दुःख व्यक्त करणारे आहेत. आश्चर्य होणार आहे, बरोबर? आश्चर्यदर्शक कसे आहेत? आश्चर्यदर्शक, बाप रे केवढी मोठी गुहा ही. ओके, अरे चा कमाल आहे. ओ हो, कसा गोल गरगरीत चंद्र हा. अबब, केवढा मोठा जलाशय. हे आपण काय करत आहे? आपण हे आश्चर्य व्यक्त करत आहे. काय करत आहे आपण? आश्चर्य व्यक्त करत आहे. अबब, बाप रे, अरे चा, अहा, ओ हो, ओ, अरे वा, अगं बाई, हे सगळं काय तर आपल्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या आश्चर्यानं ते एखादी गोष्ट समजली आपल्याला आणि लगेच आपण आश्चर्य व्यक्त करत आहे, बरोबर? आणि ते कोणत्या शब्दातून करतो? ते ह्या शब्दातून करतो. ओके, प्रशंसा दर्शक म्हणजे आपण एखाद्याचं प्रशंसा करतो, आपण एखाद्या त्यानं चांगलं कार्य केलं, आपल्याला आवडलं असेल तर शाबाश, डोंगर वाटेने रायगड चढून गेलास तू. यस, कशानं? डोंगर वाटेने रायगड चढून गेलास तू. रायगडाला काहीतरी जा, जन्मात एकदा तरी माणसानं रायगडाची स्वार म्हणजे रायगडावरती गेलं पाहिजे. रायगडावरती गेल्यानंतर समजतं आपल्याला की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. आपण छत्रपती शिवा आपण मी असं मी नेहमी म्हणत असतो की पु ल देशपांडे साहेबांचं एक वाक्य आहे की आपली मराठी कसं काय सुंदर आहे. तर ते पु ल देशपांडे एक वाक्य वापरतात, ते म्हणतात की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मराठी भाषा बोललेली असेल, त्यांनी म्हटले असेल की अशा म्हणजे मराठी भाषेत बोललेच असतील ना, तर ती मराठी भाषा आपण बोलतो. इतकी समृद्ध आपली काय मराठी भाषा आहे, बरोबर. त्यासाठी रायगडावरती जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा रायगडावरती जा. बघा, वा वा छान यश मिळवलं, छान, तुझे गाणे मला खूप आवडले, वा वा कमालीचे सुंदर खेळ केलात. ओके, हे सगळे काय ते प्रशंसा दर्शक आहेत. शाबाश, भले, वा वा, भले, शाबाश, वा वा, छान, भक्कड, खासी, खासच, भारी, हे शब्द काय ते सगळे प्रशंसा करणारे आपण पुढच्या व्यक्तीचा जे आपल्याला त्याची गोष्ट काय झालेली आहे, आवडलेली आहे. ओके, पुढे बघा, सहमती दर्शक. सहमती म्हणजे एखादा व्यक्ती बोलत आपल्याला आपण त्याला सहमती देत असतो, यस यस, हो, असं तसं. ओके बघा, अच्छा मग जाऊन ये, आपण म्हणतो ना आपण अच्छा बोलताना होता, अच्छा असं झालं का, ओके तसं, अच्छा मग जाऊन ये, ठीक आहे, मीही पहाटे 5 वाजता देवळात येईन. सहमती देते आपण पुढच्या व्यक्तीला. बरं आहे भेटू पुन्हा, बरं आहे भेटू पुन्हा, ओहो पोहोचल्यावर फोन करा, हा हा जी हा, अच्छा ठीक, बरं आहे, बरं आहे, बरं आहे नाही, बरं आहे, हो हो, हु हु, हे सगळं काय ते सहमती दर्शक शब्द आहेत. ते शब्द आले तर ते काय करता येते, सहमती देत आहे. विरोध दर्शक, आपल्याला विरोध करायचा एखाद्या गोष्टीला, विरोध कशा पद्धतीने केला जातो बघा, छे मला नाही आवडतं तोंडलीची भाजी, समज आले का? विरोध दर्शक ना की आपण आपल्या आईनं तोंडलीची भाजी केली का कारल्याची भाजी केली, आपण म्हणतो छे मला नाही आवडत, विरोध दर्शनासारखं झालं ते. ओके, छट मी येत नाही, म्हणजे मी येत नाही जा, तसा विरोध कसा पद्धतीने करताय, छट येत नाही, हॅट मला नाही असलं आवडतं. ओके, कारण नाही. ओके, अह उहु छे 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 छट हट छाट, हे काय सगळे विरोध दर्शविण्याचे कारण आहेत. आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीला आपल्याला विरोध करायचा आहे तर आपण शब्द वापरतो, जो शब्द वापरतो ते अशा पद्धती असतात, अह उहु छे छे छट हट छाट. ओके, हे सगळे काय तर विरोध दर्शक आहेत. तिरस्कार दर्शक, एखाद्या व्यक्तीचा तिरस्कार, शी गटाराचे पाणी, म्हणजे व्यक्तीच असली पाहिजे असं काही नाही. ओके, शी गटाराचे पाणी आले रस्त्यावर, शी शी घाण आहे हे, शिक तुमची जिंदगी, हत्तेरी एवढी साधी गोष्ट जमली नाही तुम्हाला, आपण म्हणतो ना असं म्हणजे हत्तेरी एवढी साधी गोष्ट जमली नाही तुम्हाला, हुहूत हॅट धीक हुड ठूस हट छत, हे सगळे काय ते, हे सगळे काय तर तिरस्कार दर्शविण्याचे शब्द आहेत ते. ओके, पुढे बघा, मौन दर्शक, मौन म्हणजे असं शांत राहिल्यासारखं, चुप, चकार शब्द बोलू नकोस, मौन झालं ना, बोलू नकोस, चुप, गप, काही बोलतोस. ओके, हे सगळं काय ते आहे? मौन दर्शक. चुप, गप, गपा, गुपचूप, चिडी चुप. ओके, आपण म्हणतोय हे सगळे काय इथं मौन दर्शक आहे इथं, बरोबर, शांत राहण्याचे. संबोधन दर्शक, संबोधन म्हणजे हाक मारण्यासारखं. अगं ये जरा इकडे, अहो एक कप चहा मिळेल का, अगो गुणाची बाय माझी तू. ओके, अशा पद्धतीने हे काय ते संबोधन आहे, आवाज देण्यासारखं आहे. ए, अरे, अरे, ए, अग, अग, ए, अहो, हे सगळे काय ते संबोधन दर्शक आहेत. ओके, समजलं? हे अशा पद्धतीचे काय येतं केवळ प्रयोग अव्ययाचे प्रकार आहेत. कोणकोणते? हर्षदर्शक, नंतर शोकदर्शक, नंतर प्रशंसादर्शक, नंतर सहमतीदर्शक, नंतर विरोधदर्शक, नंतर तिरस्कारदर्शक, नंतर संबोधन दर्शक. ओके, पुढे बघा आता ही लिंग वचनाप्रमाणे वेगळे येतं. बघा उदाहरणार्थ लिंग वचना म्हणजे पुरुष असेल तर आपण त्याला अरे म्हणतो, म्हणजे मुलगा असेल तर अरे म्हणतो, मुलगी असेल तर अगं म्हणतो, बरोबर. लिंग वचनानुसार बघा पुल्लिंग असेल तर अरे, गे, आगा, स्त्रीलिंग असेल अगे, गे, आयो, अगो, ए, हे, अंग, हे कशा संबंध येतं? स्त्रीलिंगी. नपुसलिंगी वा, हो, गा, हे, ए, अरे, हे सगळे काय येतं? नपुसलिंगी येतं. ओके, वाक्यमय केवळ प्रयोग अव्यय संपूर्ण बघा आपण आतापर्यंत बघितलं काय की वाक्यामध्ये तो शब्द येणार आहे. कधी कधी असं असतं की ते केवळ प्रयोगी अव्यय शब्दच आहे का नाही वाक्य असल्यासारखं असतं. मी काय म्हटलं आता अगोदर काय एखादं वाक्य आहे त्याच्या अगोदर आहे का नाही काय येणार आहे केवळ प्रयोगी अव्यय हे शब्द येणार आहेत. पण कोणकोणते केवळ प्रयोगी अव्यय असे असतात, आपल्या भावना असे असतात, ते पूर्ण वाक्यच असतं. जसं की बघा आता वाक्यमय केवळ प्रयोग संपूर्ण वाक्यच काही वेळा उद्गारवाचक अव्यय असतं. जसं की काय मौज, ओके, तथास्तु महाराज, किती यातना ज्याचे नाव ते. ओके, हे म्हणजे हे भाव केवळ प्रयोगी उद्गारवाचक शब्द आहेत ते, पण शेवटी काय त्याच्या पुढे काही शब्द नाही तर म्हणजे तेच आहे का नाही वाक्य असल्यासारखं इथं. ओके, त्याला म्हणतात वाक्यमय केवळ प्रयोगी अव्यय. व्यर्थ उद्गारवाची अव्यय कोणते? व्यर्थ. व्यर्थचा अर्थ होतोय बघा आता व्यर्थ उद्गारवाची अव्यय, जे उद्गारवाची अव्यय वाक्यात कोणतीही भावना व्यक्त करत नाही म्हणजे त्यामुळे वाक्यात विशेष अर्थाचे भर पडत नाही, ते निरर्थक असतात. बरोबर, ते काय असतात? निरर्थक असतात, त्यांना व्यर्थ उद्गारवाची अव्यय असे म्हणतात. जसं की बघा हे शब्द जरी नाही वापरले तरी सुद्धा वाक्याचा अर्थ पूर्ण होऊ शकतो किंवा वाक्यामध्ये ते का नाही जे बोलायचे त्या गोष्टी येऊ शकतात, पण ते वापरलं जातं, पण त्याला काय म्हणायचं? व्यर्थ उद्गारवाची म्हणायचं. जसं की बघा आता मन खूप धाव घेते शरीर साथ देत नाही. बघा मन खूप धाव घेते, पण शरीर साथ देत नाही. पण इथं काय शब्द वापरले? बेटे. आलं का व्यर्थ? मन खूप धाव घेते, शरीर बेटे साथ देत नाही. समजलं का? व्यर्थ आहे ते, त्याचा वाक्यामध्ये काही एक संबंध नाही. पुढे बघा, वसुधा एकटीच पुढे निघून गेली असं वाक्य तयार होऊ शकलं असतं, पण इथं व्यर्थ काय आलं? वसुधा आपली एकटीच पुढे निघून गेली. पुढे बघा, कर्णाचा जन्म कानात झाला. कर्णाचा जन्म कानात झाला. म्हणे हा शब्द आला इथं. कर्णाचा जन्म म्हणे कशा झाला? कानात झाला. समजलं काही गोष्ट? सगळे बडबडत होते, दामू बापडा ऐकत होता. सगळे बडबडत होते, दामू ऐकत होता. वाक्य पूर्ण झालं असतं तरी सुद्धा ऐका नाही. व्यर्थ उद्गाराचे शब्द कसे वापरलं? बापडा. बरोबर. सगळे बडबडत होते, दामू बापडा ऐकत होता. राहू द्या तर मग, राहू द्या तर. जर एखादा व्यक्ती एकाने काहीतरी गोष्ट करत, राहू द्या तर मग, राहू द्या तर, वाक्य पूर्ण झालं असतं तरी सुद्धा एकाने व्यर्थ का वापरला? मग, राहू द्या तर मग. हा मी जातो आता, हा घ्या मी जातो आता. ओके, जातो की येतो की, बरोबर, जातो की येतो असे शब्द असतात ते आपण, बरोबर. ते इथं काय आलं? की आलं. काय आलं ते? व्यर्थ उद्गाराची. त्याची बरीक कमाल झाली, त्याची कमाल झाली असं म्हणू शकतो. PSI झाला, त्याची कमाल झाली, तरी सुद्धा शब्द कोणता वापरला? व्यर्थ आला, बरीक कमाल झाली. ओके, हे काय ते व्यर्थ उद्गारवाची, ज्याच्या वाक्यामध्ये जरी ते शब्द नसले तरी सुद्धा वाक्याचा अर्थ कळतो, तरी सुद्धा ते शब्द वापरलेले असतात, त्याला म्हटलं जातं काय? व्यर्थ उद्गारवाची अव्यय. समजलं आता? ओके, हे मात्र खरं आहे. मी आपला काय बोलणार, मी काय बोलणार असं होऊ शकलं असतं ना, तरी सुद्धा व्यर्थ कसा आला? मी आपला काय बोलणार, व्यर्थ आला का तो? तो व्यर्थ उद्गारवाची आहे. ओके, आपला, बेटे, बरीक, की, मने, ह्या, मंग हे सगळे काय येतं? व्यर्थ उद्गारवाची अव्यय येतं. व्यर्थ उद्गारवाची अव्ययांना कृपा कुलकर्णी यांनी काय म्हटलंय? केवल प्रयोगी अव्यय म्हटले. पण कोण? कृपा कुलकर्णी यांनी. आता बघा पुढे बघा, पाद पुराणार्थ केवल प्रयोगी अव्यय पालुपदे. बघा, जेव्हा काही लोकांच्या बोलण्यात काही शब्द लकब म्हणून पुन्हा पुन्हा बघा, कोणी कोणी बोलता नाही का? नाही, बरं आहे का, बरं आहे का, असं बघा बोलता बोलता बोलतो असं, म्हणजे ते शब्द त्यांनी सतत बोलतात. समज आले का? पण त्याचा काही वाक्यांचा आणि त्याचा काही संबंध नसतो. पण कुणा कोणाला सवय असते, असं आहे का मग, असं आहे का मग, असं आहे का मग, प्रत्येक शब्दाला म्हणतं. जेवण केलास का, असं आहे का मग, काय खालास, असं आहे का मग. हे म्हणजे बिनकामाचे जे शब्द असतात. ओके, ते बघा आता काही जेव्हा काही लोकांच्या बोलण्यात काही शब्द लकब म्हणून पुन्हा पुन्हा येतात व काय असतात, निरर्थक असतात, म्हणून त्यांना पाद पुराणार्थक केवळ प्रयोगी अव्यय किंवा काय म्हणतात, पालुपदे असे म्हणतात. पालुपदाचा वाक्याचा संदर्भात काही अर्थ नसतो व त्या वाक्याशी त्याचा तसा काही संबंधही नसतो. बरोबर. पालुपदे बोलणाऱ्याच्या बोलण्यात वारंवार वारंवार, समजलं का, वारंवार येणारा निरर्थक शब्द किंवा शब्द समुच्चय आहे. समुच्चयांचा एखादा ग्रुप असला, समजलं का, निरर्थक शब्द आहे. बघा, सखुबाई सखाराम पंतांची बोलत आहे बरं का, बरं का शब्द आला का? हे बरं का शब्द सतत वापरला जातो कोणत्या पण वाक्यामध्ये. ते काय असतात? निरर्थक असतात, म्हणून त्याला काय म्हणायचं? पालुपदे म्हणायचं. समजलं का? जसं की बघा, जळलं मेलं माय, जळलं मेलं माय. बघा आपल्याकडल्या ग्रामीण भागातल्या आई वगैरे किंवा आजी आपल्या सतत हे शब्द बोलतात, जळलं मेलं माय. ओके. बरं का माझा चष्मा सापडत नाही. आता माझा चष्मा सापडत नाही, साधं सोपं वाक्य तयार झालं असतं, बरोबर? तरी कुणा कुणा सवय असते, बरं का, बरं का आज छान चहा खूप छान झाला होता, बरं का आज आहे का नाही बऱ्यापैकी RCB न मॅच जिंकली, बरं का, बरं का, हे सगळं चालू आहे का नाही? हे काय असतं? हे पालुपदे असतात, ज्याचा सतत वाक्याच्या नंतर वाक्याच्या नंतर वारंवार काय होतो? वापर केला जातो. समजली ही गोष्ट? ओके. बरं का माझा चष्मा सापडत नाही. हो का नाही का, हो का नाही का, पूर कळलं, बरं का की नाही जे हे ते, आणखीन जळलं मेलं, काय कळलं, आता कळलं का, असं हे सगळे काय ते हे पालुपदे आहेत. का बरीक हे सगळे काय आहेत? पालुपदे आहेत. ज्यांचा वाक्यामध्ये निरर्थक वापर केलेला असतो त्याच्यामुळे का नाही तो शब्द नसला तरी सुद्धा वाक्याचा अर्थ आपल्याला काय झालेला असतो? समजलेला असतो किंवा त्याचा अर्थ बाहेर आलेला असतो, तरी सुद्धा त्याचा वापर केला जातो आणि ते शब्द सातत्यानं वारंवार वापर केले जातात. समजली ही गोष्ट? हे अशा पद्धतीचं काय आपलं केवल प्रयोगी अव्यय आहे. आणि इथंच आपला शब्दांच्या जाती हा टॉपिक संपलेला आहे. आपण उद्या करू नवीन टॉपिक सुरू, तोपर्यंत धन्यवाद.
Yeah.